विदेशी सिम कार्ड, विदेशामध्ये संपत्ती, काय म्हणाल? शॉकिंग आहे.
नाही, हे बघा, त्यांना पहिल्यापासून संरक्षण आहे. ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा ज्या खुलासा होतोय किंवा एखादा बाहेरच्या देशातून जेव्हा सिम कार्ड येतं तो तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठंपर्यंत आहेत.
दादा, इकडे बघा ना कॅमेरा.
अटक व्हायला उशीर झाली, अटक झाल्यानंतर सुद्धा जे काय कट कारस्थान आहे त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं नाही. म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतोय की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटतंय, स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला. तुम्हाला हा म्हणजे वाल्मिक कराडाचे हात एवढे वरच्यापर्यंत असतील हे तुम्हाला असं वाटतं? ज्या पद्धतीने ते सरेंडर होतात, ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात, सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावर तर तसंच गामजा, तो हातात दोरे, तसेच त्यांना लॉकअपमध्ये ट्रीटमेंट भेटती, फक्त त्यांच्यापर्यंत तपास आला की थांबतो. हा विषय तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना.
मनोज जरांगे पाटलांनी शंका व्यक्त केली की जी संपत्ती विदेशातली ती त्यांची नाहीच आहे.
काय काय
मनोज जरांगे पाटील म्हटले की यांची जी संपत्ती विदेशातली आहे ती त्यांची ऐपत नाही विदेशामध्ये संपत्ती खरेदी झाली. सरकारमधला बडा नेता कोणीतरी त्यांची.
हे सी डी आर मोबाईलचे सगळे तपासले त्या कालावधीमधले, ते सी डी आर तपासले ना, सगळं काही लक्षात येतं, सगळं. त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते, तुम्ही प्रॉपर्टी संदर्भातलं सुद्धा जो काही विषय तुम्ही निघताय त्याच्या ट्रान्झॅक्शनवर पण तो सगळं लक्षात येईल ना. आरोप करण्यापेक्षा जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले, तिथं दिशा व्यवस्थित ठेवली, सी डी आर तपासले, ट्रान्झॅक्शन तपासले, तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत वरद हस्त लगेच लक्षात येईल.
कोण आहे व्हायचं का?
ईडीने आधी नोटीस दिली होती, ईडीची एंट्री व्हायला पाहिजे आता या संपत्तीच्या आकड्यावर.
हो, व्हायला पाहिजे ना. ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते, ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे तपास तिचा.
बरं, ह्या संपत्ती कुणाची असावी असं वाटतं तुम्हाला? विदेशातली संपत्ती,
तुम्हाला काही शंका वाटते का ह्याच्यावरती? मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले तर सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला. आणि तपासामध्ये सुद्धा मी तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक कराडचं नाव आल्यानंतर जो लगेच वेग कुठतरी थांबलेला दिसतो किंवा व्ही आय पी ट्रीटमेंट झालेली असते, हे तर मी पूर्णपणे उघडपणे बोललोय की इथं मंत्री महोदयांचं वरद हस्त त्यांच्यामध्ये आहे. त्यांना
पैशात आर्थिक याच्यातही.
ट्रान्झॅक्शनवरती कळून येईल.
बरं, त्या थर्मल प्लांट जे आहे परळीतला, त्यातले अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात. बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या बदल्या करा. काय वाटतं या सगळ्या?
हे बघा, तो जो काही तिकडचा विषय तिथला आहे आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी बोल चर्चा केलेली आहे. आणि जे व्यापारी असतील ते लोकांमध्ये म्हणजे ते भयभीत झालेत या विषयामुळे. आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात त्यात लोक, ह्याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाहीत. आणि हे प्रकरण पुढं आल्यामुळंच बाकीचे लोक तिथं बोलतात. म्हणजे एक एक ते सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू आहे ती बंद व्हायला पाहिजे.
एक आरोपी सापडत नाही अजूनही, एक आरोपी अजूनही सापडत नाही.
बरं, शेवटचा प्रश्न,
तुम्ही तपासावर शंका व्यक्त करता, तपास पोलीस.
हे बघा, पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतात, ते मला एवढं चांगलं मला माहिती आहे.
शेवटचा प्रश्न, एवढं सगळं घडतंय, परळीत परळी दोन दिवस बंद होते, राडे होतात, सगळं होतात, मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेले नाही, अजूनही ते समोर आले नाही.
मग तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, हा त्यांचा विषय, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे.
बोलायला पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला? मंत्री आहे पण जिल्ह्याचे.
हो का, मीडियासमोर बोल, तुम्ही विचारायला पाहिजे, मी त्यांचं कसं बोलू शकतो?
एक मुद्दा हे विचारा ना सर, हे एक काय हा.